तर हाय, गुड मॉर्निंग, तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि इकडे बघा, आईने जे गुलाबाचं झाड आणलं होतं, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, ते झाड आता आपण खाली लावलेलं आहे आणि त्याला छान अशी फुलंही आलेली आहेत. तर बघा कशी फुलं मस्त आलेली आहेत. आणि इकडे बघा, आपलं मांजरीचं पिल्लू कसं उन्हामध्ये खेळतंय सकाळी सकाळी. तर इकडे ते बाहेर खेळत होते. आणि आज दुपारी जेवणामध्ये बनवले होते डाळ तडका आणि लोणचं. तर या तुम्ही डाळ तडका खायला. तर हे बघा, असा आपला डाळ तडका होता, मस्त होता, टेस्टी होता. आणि रात्रीच्या जेवणासाठी बनवलेलं डाळ भात आणि मटर फ्लावरची भाजी आणि मिरचीचा ठेचा. तर या तुम्ही सगळे जेवायला. तर इकडे मी ना खात आहे मस्त डाळ भात आणि मटर फ्लावरची भाजी. तर आज मी एवढाच व्हिडिओ बनवायला भेटला मला, तर नेक्स्ट टाईम तुम्हाला मोठा व्हिडिओ बघायला भेटेल. तर या तुम्हीही डाळ भात खायला. तर चला मग, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे तृप्ती ही जेवायला बसलेली आहे. थोडीशी दाखवतो. तर चला, बाय बाय. हा, इकडे डाळ भात मस्त झालेला म्हणून मी असे करत होते. तर बघा, तृप्ती जेवायला बसलेली इकडे. चला, बाय बाय.